अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टी बघणार आहोत, तुम्ही टायटलवरनं बघितलंच असेल की आज आपण अशा गोष्टी बघणार आहोत ज्या म्हणजे आपल्याला अशा वाटतात ना की आपल्या खूप महत्त्वाच्या आहेत किंवा असं आपण वाटतं की आपण कोणाला सांगू आणि कोणाला नाही. आपल्याला माहिती आहे ना की महिलांच्या पोटात एखादी गोष्ट म्हणजे त्यांना एक गोष्ट माहिती झाली की ती त्यांच्या पोटात राहत नाही, तर त्यासाठी त्यांना असं वाटतं की मी कधी ती गोष्ट कोणाला सांगू किंवा माझ्या मैत्रिणीला सांगू किंवा अशा कोणत्या व्यक्तीला सांगू ज्याच्याने माझं मन मोकळं होईल. पण अशा वेळेस आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट बघायची असते की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण शक्यतो आपल्या मैत्रिणींना किंवा आपल्या ओळखीच्या लोकांना किंवा अशा लोकांना सांगू नये, कारण त्यांनी आपल्याला पुढील काळात किंवा पुढील येत्या दिवसांमध्ये त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी मी आज तुमच्यासाठी त्या तीन गोष्टी घेऊन आलेली आहे की ज्या तुम्हाला तुमच्या कोणत्याच जवळचे असू दे किंवा खूप जवळची मैत्रीण असू दे किंवा असे कोणते लोक शेजार पाजार वगैरे असू दे त्यांना तुम्हाला ती सांगायच्या नाही आहेत. तर चला बघूया कोणते ते तीन गोष्टी आहेत. त्याच्या आधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या येत्या व्हिडिओची तुम्हाला जी नोटिफिकेशन आहे ती मिळेल. आणि त्याचबरोबर त्या ऑलवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला येत्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळाली की तुम्ही लगेच आपला व्हिडिओ बघू शकाल. आणि त्याचबरोबर आपल्या परिवाराला आपल्याला भर भरपूर मोठं करायचं आहे, भरपूर लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, त्यासाठी नक्कीच मला मदत करा, हीच माझी विनंती आहे तुमच्याकडे. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओसाठी. तर सगळ्यात पहिली अशी गोष्ट आहे जी आपल्याला असं वाटतं ना की अरे अशी गोष्ट झाली की मी आता कोणाला सांगू आणि कोणाला नाही आणि काय करू आणि काय नाही, अशा वेळेस आपल्याला होतं. तर अशी कुठली गोष्ट आहे मला सांगा. हां, नक्कीच आपल्याला जेव्हा खूप आनंद होतो, खूप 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 आनंद होतो, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात खूप छान घडते किंवा एखादी गोष्ट खूप अप्रतिम घडते आणि असं घडते जी आपल्या म्हणजे आपण म्हणतो ना की जी आपल्या विश्वासापेक्षा बाहेर घडते, अशा गोष्टी जेव्हा आपल्याबरोबर घडतात ना तर अशा गोष्टी नक्कीच तुम्ही असं त्याचा बोबाटा करत फिरू नका किंवा त्याला असं अगदी गाव ढिंडोरा म्हणतो ना आपण तसं सांगत फिरू नका किंवा त्याचबरोबर ह्याला सांग त्याला सांग आणि इतकं एक्साइटमेंट असतं ना त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे मी कोणाला सांगेल आणि कोणाला नाही. तर त्यावेळेस तुम्हाला ना फक्त एवढंच करायचं आहे की तुम्हाला त्याचा खूप मोठा बोबाटा किंवा खूप असं त्याला उदो उदो नाही करायचा आहे किंवा त्याचा आनंद तुम्हाला झाला आहे हे मान्य आहे, कारण हे तुमच्या स्वतःसाठी झाला आहे आनंद, पण त्याच वेळेस तुम्हाला तो खूप असा हे नाही करायचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की आजकाल कसं होतं ना, आजकाल सगळ्यांच्याच लाईफमध्ये काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत. तर कधी काय होतं ना की एखाद्या व्यक्तीचं जर कोणी चांगलं बघितलं की समोरच्याला थोडीशी ईर्ष्या भावनाही येतेच येते की अरे मी एवढे कष्ट करतोय, मी एवढ्या गोष्टी करतोय, मला काय या नशिबी नाहीये, आणि ह्यांनी काहीही कष्ट नाही केले किंवा थोड्याच वेळा कष्ट केले किंवा अगदी कसं असतं ना काही काही वेळेस काही काही लोकांचं अगदी थोड्या कालांतरातच खूप लवकर ते प्रगती करून जातात आणि त्यांना त्या मनासारख्या गोष्टी भेटतात, पण शेवटी नशीब हा सुद्धा एक भाग असतो. त्यामुळेच काही काही वेळेस काय होतं, देव आपल्याकडनं खूप कष्ट करून घेतो, खूप गोष्टी करून घेतो आणि तरीसुद्धा आपल्याला फळ मिळत नाही. पण नक्कीची जी वेळ आहे, जी खरोखर खात्रीशीर जी वेळ आहे ती येण्यासाठी, ती मिळणार आहे आपल्याला, पण ती येण्यासाठी थोडा वेळ लागतो. कारण आपण म्हणतो की आपल्याला आपल्या पूर्वजन्मीचे भोग भोगावे लागतात आणि त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी असतात, आपण कधी वाईट वागतो, कसंही वागतो, तर त्यासाठी कसं आहे ना, ते झाल्याशिवाय, त्याचा घडा भरल्याशिवाय आपल्या गोष्टी आपल्याला कशा पटकिनी आणि सहजसनीने भेटत नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस कोणा समजा समजा कोणाला आनंद झाला तर आपल्याला असं वाटू शकतं, अरे तिला बघा किती लवकर आणि तिने तर आत्ताच काम केलं आणि झालं पण, आणि आपण तर किती वर्षापासून करतो असं आपण म्हणतो. त्याचबरोबर आपला जर का आनंद असला ना तर तुम्हाला सांगते, तुम्हाला अगदी समजा तुम्ही एखादं घर घेतलंय किंवा तुम्ही पास झालाय, चांगल्या नंबराने पास झालाय, खूप छान मस्त मस्त अगदी दहा लाखाच्या पेक्षा वरचा तुम्हाला एकदा पॅकेजचा जॉब लागलाय, तर ते असं सांगत फिरू नका. कारण काय होतं ना, बरेचसे जण बरेचसे जण हे अडी अडचणीमध्ये अडकलेले आहेत. त्यांच्या काही ना काही, जसे तुमचे स्वतःचे दुःख तुम्हाला माहिती आहेत तसे त्यांचे काही ना काही स्वतःचे दुःख असतील आणि ते तुमचा आनंद सांगितल्यामुळे ते अजून निराश होतील आणि त्याचबरोबर त्यांना त्या त्याचा त्या तुमच्या याचा आनंद तर वाटणार नाही, पण त्याचबरोबर त्यांना हे वाटलं अरे एवढं सहजासहजी झालं म्हणजे नक्कीच काहीतरी हे असेल. म्हणजे कसं असतं ना, आपल्याला आपला आनंद हे आपल्या घरच्यांसाठी, आपल्या जवळचा जो खूप जवळचा मित्र किंवा मैत्रीण किंवा भाऊ बहीण, आपले घरातले, ह्यांना त्याच्या गोष्टीचं जे आहे ते प्रेम असतं आणि तेच ते स्वीकारू शकता. त्याचबरोबर आपल्या शेजार पाजार हा त्या वस्तूंना घेऊन काहीही करू शकत नाही किंवा ह्या त्या गोष्टींना घेऊन काहीही करू शकत नाही. त्यामुळे आपला जो आनंद आहे तो आपल्यापुरताच आणि आपल्या घरच्यापुरताच ठेवायचा आहे. आपल्याला त्याचा बोबाटा किंवा अगदी गाजावाजा नाही करायचा आहे, कारण त्यांनी कोणाला नाही पण आपल्यालाच त्रास होणार आहे. कारण समोरच्याचे नेगेटिव्ह वाईब्स तो भले बोलून नाही दाखवणार पण त्याच्या आतनं जे नेगेटिव्हिटी येईल ती तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि त्याचबरोबर ते एकंदरीत एक समोरच्यावर आपण म्हणतो ना की आपलं चांगलं झालंय पण समोरच्याला ते बघवत नाही, त्यामुळे त्याचं जे परिणाम आहे ते होऊ शकतं. त्यामुळे नक्कीच तुम्हाला कुठल्याही गोष्टी, तुम्ही घर घेतलं, गाडी घेतली, काही घेतलं, खूप मोठ्या कंपनीत जॉबला लागले, तुमच्या ड्रीम तुम्ही ठिकाणावर जाऊन फिरून आलात, काहीही असू दे, काहीही असू दे, बरेचसे लोक असतात त्यांना फिरायची हौस असते पण त्यांना फिरता येत नाही, अशा खूप गोष्टी असतात. त्यामुळे आपला आनंद आहे, हा सांगितलं, थोडक्यात सांगितलं, मिटलं, बास, त्याला खूप असं आपल्याला गाजावाजा करायचं नाहीये. तर ह्या गोष्टी आहेत. नेक्स्ट जी आहे ती गोष्ट आहे की आता इथं झाला आनंदाचा भाग, तसंच झालं आपला त्याच्या उलट म्हणजेच दुःख. आता समजा तुम्हाला कुठल्या प्रकारचं काही दुःख झालंय, तुमच्या घरात काहीतरी घटना घडली आहे किंवा काहीतरी तुमचा जॉब गेला आहे किंवा काहीतरी अघटित घडलं आहे, तर हे सुद्धा तुम्हाला दुसऱ्यांना सांगत बसायचं नाहीये. कारण जसं मी आता सुखाबद्दल सांगितलं किंवा आनंदाबद्दल सांगितलं, तसंच काय होतं ना, बरेचसे लोक काय असतं, जेव्हा आपलं खूप चांगलं चाललेलं असतं ना तेव्हा लोकांना असं वाटतं अरे बघा किती मस्त चाललंय, किती छान चाललंय, ह्यांचं किती खूप मस्त चाललंय. आणि अशा वेळेस काय होतं, अचानक एखादी गोष्ट घडली आणि ती तुम्ही त्यांना सांगितली की त्यांना वाटतं मग काय असं एवढा नासधूस करत होते, असं करत होते, तसं करत होते, मग शेवटी ते होणारच. हे असे उलटे बोलणे आपल्याला ऐकावं लागतात आणि ह्याचा बोलण्याचा आपल्याला त्रास होत नाही. आपण जे म्हणतो ना की काय लोक काही बोलतील, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, मान्य आहे, बट ते जे नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स असतात आपल्याबद्दलच्या, त्या नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्याला नको आहेत. त्यामुळे आपले घरच्यांपुरतं, आपलं रिलेटिव्ज म्हणजे जे आपलं खूप जवळचं आहे त्यांच्यापुरतं, हां, आणि अगदी त्यांना जेव्हा ती गोष्ट कळेल तेव्हा त्यावर तुम्ही रिॲक्ट करा ना, पण अगदी त्यांना सांगायला जाऊ नका. कारण बऱ्याचशा वेळेस काय होतं, महिलांना खूप सवय असते, संध्याकाळची वेळ झाली, कट्ट्यावर भेटल्या किंवा अशा ओट्यावर बसल्या आणि नंतर म्हणल्या गप्पा गप्पा मारत मारत हिने असं केलं, मी दहा तोळ्याचं सोनं केलं, मग असं झालं, मग माझं सोनंच हरवलं, मग हेच झालं, अशा खूप गप्पा बायका मारत असतात आणि ह्या खरंच तुम्ही मारू नका, मी तुम्हाला सांगते, कारण ह्याने तुमचा काही फायदा होणार नाही. आता समजा तुमचं गळ्यातलं सोन्याचं गेलं, समोरचीला काय खूप दुःख होणार आहे का? नाही होणार. ती म्हणणार अरे बरं झालं, कारण तिच्याकडे जर का ते नसेल तर तिला त्याचा आनंदच होणार आहे, आणि जर का तिच्याकडे तिच्यापेक्षा जास्ती असेल तरी तिला त्याचं काही वाईट वाटणार नाही, कारण तिचं तिच्याकडे स्वतःचं आहेच. त्यामुळे तुम्हाला मी सांगते की तुम्हाला तुमचं दुःख जे आहे ना ते सुद्धा लिमिटेड तुमच्या माहितीपूर्वक किंवा तुमच्या ज्या खूप असं जवळचं आहे त्यांच्यापुरतंच ठेवा, त्यावर ते सांगू नका. तर तुम्हाला आता माझं जे बोलणं आहे ते कळलंच असेल. आता मी जाते तिसऱ्या पॉईंटवर, तो आहे म्हणजे आता समजा आपल्या आपल्या जीवनातनं बऱ्याचशा गोष्टी असतात, आपण कर्ज घेतो, आपल्या जीवनात आपली पगारवाढ होते, त्याचबरोबर आपण खर्च पाणी करतो, त्याचबरोबर आपल्या फायनान्शियल काही प्रॉब्लेम्स असतात, आणि समजा तुम्हाला काही कारणास्तव बोनस मिळाला किंवा तुमच्या काही गोष्टी असतील पर्सनलमुळे तुम्हाला त्यातनं काहीतरी बोनस मिळाला, काही ॲक्टिवेशन झालं, काहीही गोष्टी म्हणजे आजकाल I T field आणि आय टीमुळे काय झालंय ना, आजकाल जॉब्स असे वास्ट झालेत ना, त्यामुळे काहीही होतं आजकाल. भरपूर गोष्टी आपल्याला अशा ज्या आपल्याला वाटायचं की ना नाही होऊ शकत तशा पण होतात. त्यामुळे आपण कर्ज घेतलं, आता समजा खूप मोठं घर घेतलंय आणि घर घेतलंय तर त्याच्यामुळे आपण कर्ज तर घेतलंच आहे, तर ह्या सुद्धा गोष्टी की अरे मी चाळीस लाखाचं कर्ज घेतलंय बरं का, मी नव्वद लाखाचं कर्ज कर्ज घेतलंय, मी गाडी घेतली आणि त्या गाडीसाठी मी अगदी चाळीस लाखाचं कर्ज घेतलंय, किंवा मी घर घेतलंय आणि त्याच्यासाठी मी एक कोटीचं कर्ज घेतलंय. मला सांगा, तुम्ही एवढं भूषणाने तुम्ही सांगताय की मी घर घेतलं आणि त्यावर कर्ज घेतलं, समोरच्याला काय घेणं देणं आहे ते बघण्या, ते ऐकायचं. घर घेतलंय ठीक आहे, तेव्हा म्हणाला अरे वा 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 छान छान आहे तुझं घर, छान आहे मस्त आहे असं आहे. आणि मला सांगा, तुम्ही जर का त्याला सांगितलं की कर्ज घेतलं, मग तो काही येणार आहे का फेडायला? नाही येणार आहे तो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या गोष्टी त्यांना सांगायच्या नाही आहेत. तुम्हाला तुमच्या घरातल्या ज्या फायनान्शियल गोष्टी आहेत, बरं तुमच्या पगारात वाढ झाली किंवा तुम्हाला वीस टक्के प्रमोशन झालं, चाळीस टक्के प्रमोशन झालं, कुठे बदली झाली, साधारणपणे तुम्ही नॉर्मली सांगा, पगारवाढ किंवा बोनस किंवा कर्ज अशा गोष्टी सांगू नका, कारण फायनान्शियली गोष्टी कधीच कोणाशी शेअर करू नाही, कारण ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं असतं. आपल्या घरातली लक्ष्मी, लक्ष्मी ही सदैव चंचल असते, त्यामुळे कधीही लक्ष्मीचा बोबाटा किंवा लक्ष्मीसाठी त्याचा उदो उदो असा करायचा नाही आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या लक्ष्मीला आपण म्हणतो कधीही आपण आपल्या लक्ष्मीला ते गुपित ठेवतो, तर तसंच करायचं आहे. कधीही कोणाला तुमचा पगार सांगायचा नाही आहे. कधीही तुमचं तुम्हाला काही गोष्ट मिळाली, अचानक एखादी गोष्ट मिळाली, त्याही तुम्हाला कोणाला सांगायच्या नाही आहे, कारण ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला खूप छान आनंद झाला की तुम्ही घर घेतलं, हे घेतलं, अगदी उदो उदो करू नका. बोलवा त्यांना, कधी भेटले की या घरी बघा आमचं घर असं वगैरे सांगा, पण अगदी सांगायला जाऊ नका मी असं घेतलं बरं का आणि एवढ्याचं घेतलं, त्याच्यानंतर दुःख झालं म्हणल्यावर मग असं झालं, मग अरे असं व्हायचंच होतं, मग ते तसंच झालं, असं रडगाणं करत बसू नका. आणि त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे मी हेच केलं, मग मी तेच केलं, मग मला हे करायचं होतं म्हणून मी एवढंच कर्ज घेतलं किंवा मी एवढं काम केलं म्हणून माझा पगार वाढ झाला, असं आपल्याला कोणालाही काही सांगायची गरज नाही आहे, कारण लक्ष्मी ही चंचल असते आणि त्याचसाठी तिला आपल्या घरात स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात आणि ते कष्ट घेणं नक्कीच खूप सोपं नाही आहे, ते खूप कठीण आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही त्यासाठी जेवढं चांगलं वागून जेवढ्या चांगल्या गोष्टीबद्दल विचार कराल तेवढं तुमची प्रगती होईल. त्यामुळे नक्कीच ह्या तीन गोष्टी कोणालाही सांगू नका आणि अगदी सांगायची वेळ आली तर थोडक्यात सांगून मोकळं व्हा, त्याशिवाय त्याचा बोबाटा किंवा गाजावाजा करू नका, कारण हे तुमच्याच चांगल्यासाठी आहे. त्याशिवाय तुम्हाला त्यातनं सुटका नाही किंवा तुम्हा तुमचं तुम्हाला सांगते समोरच्याचं वाईट व्हायब्रेशन्स किंवा समोरच्याचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतील नसतील हे तुम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे नक्कीच या गोष्टींकडे लक्ष देत जावा. तर असा होता आजचा माझा हा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा तुमचे काही प्रश्न असतील असं तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा लिहून पाठवा, कारण मला कसं कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघितला आहे हे कळण्यासाठी काहीही छोटीशी कमेंट केली तरीही चालेल किंवा तुम्हाला काय वाटलं व्हिडिओबद्दल हे सुद्धा मला तुम्ही खाली सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, वाटलंच आपल्या घरपरिवारांच्या बरोबर हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टींबद्दल माहिती होईल. तर असा होता आजचा हा व्हिडिओ, नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.